जिल्हाध्यक्ष बसवराजजी कवेकरजी. अजून ठीक आहे.
चला, फास्ट कर, फास्ट कर. हो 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 अरे हो.
सर्वांना नमस्कार.
साहेब नमस्कार. नमस्कार, नमस्कार साहेब.
आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. बाकी सगळे खाली बसा, बोलवलं या. आपल्या सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष आणि कार्यकर्ता प्रमुख असलेले आमचे प्रदेशाध्यक्ष, आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माजी मंत्री आदरणीय बसवराजजी पाटील साहेब, भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष अजित पाटील कवेकरजी, रवी अनास अनास्करजी, या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवर, आज लातूर जिल्ह्याच्या दृष्टीनं आणि विशेषतः औसा मतदारसंघाच्या दृष्टीनं अत्यंत आनंदाचा असा दिवस आहे आणि राजकीय एक मोठी व्यक्ती जिल्ह्यातील माननीय दिनकररावजी मानेसाहेब, माजी आमदार, दोन टर्म माजी आमदार आहेत. विकास सहकारी सोसायटीचे ते चेअरमन होते, मजूर फेडरेशन त्याचे जिल्हा चेअरमन होते, व्यंकटेश्वर कारखान्याचे ते अध्यक्ष पण होते, विधानसभेचे सदस्य एक नव्याण्णव ते दोन हजार नऊ असे होते. पुन्हा संत शिरोमणी मारुती महाराज कारखान्याचे ते चेअरमन होते आणि त्यांचा स्वतःचा उद्योग आहे दिनकर बी माने प्रायव्हेट लिमिटेड, ते ते उद्योजक म्हणून पण आहेत. एक समाजसेवी, एक उत्तम राजकारणी, जमिनीची नाळ असलेला एक उत्तम नेता, लोकाभिमुख असलेला हा लोकनेता आज आजच्या या शुभदिनी माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांचा आज पक्षप्रवेश होत हो पक्षप्रवेश होत असताना मला अत्यंत आनंद होत आहे. मी त्यांना या निमित्तानं निमंत्रित करतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून औसा तालुक्यातील दिनकरराव माने साहेबांच्या सोबत असंख्य पदाधिकारी या निमित्तानं येत आहेत. त्याचबरोबर यांचे सहकारी असलेले श्री बालाजी शिंदे यांचं खूप सार्वजनिक जीवन आहे आणि त्यांचं उद्योजक म्हणून खूप प्रसिद्ध आहेत. त्यांचीही नाळ जमिनीशी जोडलेला एक नेता आहे, त्यांनाही मी निमंत्रित करतो. बालाजीराव आपण यावं, माननीय अध्यक्ष आपलं स्वागत करतील.
राजकीय सामाजिक जीवनात अत्यंत सक्रिय असलेले ॲडव्होकेट हशम इस्माईल पटेल साहेब यांनाही विनंती करतो, आपणही माननीय अध्यक्षांच्या हस्ते पक्षप्रवेश घ्यावा. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, पण प्रमुख मी सात पदाधिकाऱ्यांना बोलवतोय. या निमित्तानं आपले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संतोष भाऊ सूर्यवंशी यांना विनंती करतो की आपणही यावं, आपण माननीय अध्यक्षांच्या हस्ते पक्षप्रवेश घ्यावा. शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख आबासाहेब शिवाजी पवार यांना विनंती करतो की आपणही प्रवेश घ्यावा. तालुका संघटक श्री श्रीराम गोविंद कुलकर्णी यांनाही विनंती करतो की आपणही माननीय अध्यक्षांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घ्यावा. यानंतर शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख संजय केशवराव उजळंबे यांना विनंती करतो की आपणही शिवसेनेतून उबाठा गटातून भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय अध्यक्षांच्या हस्ते प्रवेश घ्यावा. उबाठा गटाचे तालुका समन्वयक प्रवीण रणखांब यांनाही विनंती करतो की आपण माननीय अध्यक्षांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीमध्ये रीतसर प्रवेश घ्यावा. यानंतर माजी बांधकाम सभापती जिल्हा परिषदेचे अमरसिंग आबा भोसले यांना विनंती करतो की आपणही माननीय अध्यक्षांच्या हस्ते या निमित्तानं प्रवेश घ्यावा. सगळे मोठे मोठे पदाधिकारी आहेत, पण स्टेजवर जागा पुरणार नाही म्हणून एवढा प्रवेश मी करतो, बाकीचा प्रवेश वाडीकर साहेब वाडीकर साहेब आपण यावा. मी या निमित्तानं धनोना या, तिथं जागाच पुरणार नाही रे सगळ्यांना बोलवल्यावर. धनोना या, धनंजय अण्णा भोसले. मी या निमित्तानं माननीय जिल्हाध्यक्ष बसवराजजी पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या निमित्तानं आपलं दोन मिनिटात वक्तव्य द्यावं.
एकत्र असं या सगळ्यांनी फोटो या तुम्ही या मध्ये एकत्र.
आपले प्रांताध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय अभिमन्यू पवार साहेब, ज्यांचा आज आपण या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे, ते आपले माजी आमदार दिनकरराव मानेजी आणि त्यांच्यासोबत असलेले सर्व सहकारी. आज अतिशय महत्त्वाची ही घटना या ठिकाणी घडत आहे आणि विशेष करून आज एवढ्या ह्याच्यामधून प्रांताध्यक्ष साहेबांनी आपल्याला बोलावलं, माने साहेबांना प्रवेश दिला, त्याबद्दल मी जिल्हाध्यक्ष या नात्यानं त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद देतो आणि परत एकदा माने साहेबांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये जिल्ह्यामध्ये प्रांताध्यक्षांच्या परवानगीनं स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद.
यानंतर नुकताच प्रवेश प्रवेश केलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार, एक जिल्ह्यातील दिग्गज नेते आदरणीय दिनकररावजी माने साहेब यांना विनंती करतो की आपण या निमित्तानं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, लातूर जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माजी मंत्री आदरणीय बसवराजजी पाटील साहेब, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार पवार साहेब, माझ्यासोबत आलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, वेगवेगळ्या स्तरामध्ये काम करणारे सर्वच मान्यवर, आज मी सव्वीस जानेवारी दिवशी सव्वीस वर्षाच्या प्रदीर्घ प्रवासानंतर आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. दोन टर्म आमदार असूनही मी बसवराजजी पाटील साहेबांच्या विरोधात निवडणूक लढवली, अभिमन्यू पवार साहेबांच्या विरोधात लढ निवडणूक लढवली, पाशा पटेलच्या विरोधात निवडणुका लढवली आणि ॲडव्होकेट मुजीबुद्दीन पटेल साहेबांच्या विरोधातही निवडणूक लढवली. आणि आज योगायोग महाराष्ट्राच्या इतिहासात कुठेही असं नसेल की एकमेकाच्या विरोधात लढलेले, वेगवेगळ्या पक्षातून लढलेली माणसं एका झेंड्याखाली आलेलं हे एकमेव चित्र असेल. यामागचा हेतू माझा असा आहे, की समोर उभा असलेला शत्रू मला मान्य आहे, पण सो सोबत येऊन पाठीत खंजीर खुपसणाऱ्याबरोबर आपण कधी राहायचं नाही, या एकमेव भावनेनं मी आज तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि तालुक्याचा विकास साधण्यासाठी म्हणून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय. माझ्यासोबत आलेल्या सगळ्या कार्यकर्त्याला आपण सगळ्यांनी मिळून सामावून घ्यावं, सन्मानाची वागणूक द्यावी. त्या आज कालचा आणि आजचा म्हणून न वागवता तो कालचा बी माझाच होता आणि आज आलेलाही माझाच आहे, या भावनेतून सर्वांना आपण सोबत घेऊन चालावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि अध्यक्ष साहेबाला विनंती करतो की माझी कुठलीही अपेक्षा नाही. मी कुणा विना अट्ट, कुणाला वाटत असेल मला काय हे पाहिजे असेल ते पाहिजे, मी विना अट्ट आदरणीय फडणवीस साहेबाबरोबर फोनवर बोललो आणि मी येण्याचं मान्य केलं आहे. कारण फडणवीस साहेबाबरोबर मी मी दहा वर्ष आमदार म्हणून होतो, एकाच कमिटीमध्ये आम्ही काम करत होतो, वेगवेगळ्या दौऱ्यावर आम्ही गेल्यानंतर सुद्धा आमची मैत्री त्या माध्यमातून होती. आणि दहा वर्ष जोपर्यंत मी आमदार होतो त्यावेळेस शिवसेना आणि भाजपची युती होती आणि म्हणून मैत्री काही नव्यानं करण्याची आवश्यकता आहे अशातलं नाही. आणि म्हणून आपण आम्हाला प्रवेश दिलास त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय प्रदेशाध्यक्ष आमचे नेते आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांना विनंती करतो की या निमित्तानं आपण मनोगत व्यक्त करावा.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. खरं तर दिनकरराव, आज एक चांगला योग आहे. काल रात्री ज्यावेळेला या सगळ्या गोष्टीचा विचार करत होतो तर आज तारीख आहे सव्वीस एक सव्वीस, शंभर वर्षानंतर ही परत तारीख येणार. त्यामुळे हा जो योग आहे आणि तो योग्य प्रकारे अभिमन्यू आणि आपण सर्वांनी मिळून साधला, कारण ज्या विचाराने प्रेरित राहून आपण सर्वजण वर्षानुवर्ष काम करता, आम्ही सर्वजण राष्ट्रीयत्वाचा धागा धरून गेली वर्षानुवर्ष हिंदुत्वाची जोड पकडून अनेक वर्ष काम करतो आहे. त्यामुळे तुम्ही ज्या विश्वासाने देवेंद्रजींबरोबर चर्चा करून आज पार्टीमध्ये तुमच्याबरोबरच्या असणाऱ्या प्रत्येक सहकाऱ्यांनी जो प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना एवढीच खात्री देऊ इच्छितो की ज्या विश्वासाने आपण पार्टीत प्रवेश केला आहे, आपल्याबरोबर एक सहकारी म्हणून आम्ही सर्वजण एकत्रपणे आपल्या खांद्याला खांदा लावून आपल्या सर्व विषयांना ज्या विश्वासाने आपण आमच्याबरोबर जोडले गेलात त्याहीपेक्षा जास्त विश्वासाने तुम्ही आम्हाला नक्कीच हे सांगत राहाल की आज जे आम्ही पाऊल उचललं ते अतिशय चांगलं आणि योग्य होतं की जे फार वर्षा अगोदर उचललं पाहिजे होतं असं आपण म्हणाल, याची मी तुम्हाला खात्री देतो. अनेक विषय तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी पुढे न्यायचे आहेत. देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपण पाहता की हा महाराष्ट्र प्रत्येक क्षेत्रामध्ये अव्वल झाला पाहिजे, यासाठी देवेंद्रजी रात्रीचा दिवस करतायत. आमच्यासारखे प्रत्येक कार्यकर्ते त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना आवश्यक असणारी जी साथ हवी आहे ती साथ देण्याचा प्रयत्न करतायत आणि तुमच्यासारखे असंख्य असे कार्यकर्ते की जे त्यांच्याबरोबर वर्षानुवर्ष त्यांना ओळखतात, ते आज या प्रवाहामध्ये जोडले जाणं हे आमच्यासाठी अत्यंत अभिमानाचं आहे. तुम्ही आणि तुमच्याबरोबर आलेला प्रत्येक कार्यकर्ता सामाजिक जीवनामध्ये अनेक वर्ष विविध क्षेत्राशी जोडलेला असा हा कार्यकर्ता आहे. त्याचा असणारा अनुभव, त्याचे असणारे सर्वच्या सर्व सहकारी आणि त्यांच्याबरोबर असणारी मोठी असणारी ताकद ही आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये जोडली गेली आहे. याचा मला पूर्ण त्याचा ज्याला म्हणतो आपण ज्याची पूर्ण माहिती आहे. आणि म्हणूनच आज अभिमन्यू असं म्हणत होता की अठ्ठावीस तारखेला करूया. मी म्हटलं अठ्ठावीस नको, सव्वीसला कर, लवकर करू बोलो, दोन दिवस अगोदर करू, जेणेकरून आपल्याला पुढील अनेक विषयामध्ये त्याचा फायदा होईल. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना पार्टीमध्ये आज तुमचा प्रवेश झाल्याबद्दल मी प्रदेशाचा अध्यक्ष म्हणून आपलं सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो आणि पुन्हा आपणा सर्वांना आपल्या राजकीय कारकिर्दीसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.